Young Boys Educational and Industrial Circle संचलित मोहम्मदिया बॉईज उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स येथे ईद मिलादुन्नबीचा उत्सव आणि शिक्षक दिन मोठ्या उत्साहात शाळेतील प्रभारी शिक्षक माननीय जाहिद समद सर यांच्या अध्यक्षतेखाली साजरा करण्यात आला. या शुभ दिवसाप्रसंगी शालेय स्तरावर वेगवेगळे कार्यक्रम घेण्यात आले. त्यात नातगायन व प्रसंग वाचन असे कार्यक्रम घेण्यात आले. या कार्यक्रमाची सुरुवात तिलावते कलाम पाकच्या पठणाने करण्यात आली. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी नाते पाक म्हणत आणि व्यक्तीचा जीवनचरित्र अशा विषयांवर भाषणे सादर केलीत. यावेळी नातपठण स्पर्धेचे पर्यवेक्षक म्हणून शहरातील नावलौकिक व्यक्तिमत्व असलेले माननीय रईस कतील सर व शकील इब्ने शरफ सर, तसेच प्रसंग वाचन स्पर्धेला आदर्श शिक्षक म्हणून ख्याती असलेले माननीय खालिद मोहिउद्दीन सर व इस्माईल साद सर पर्यवेक्षक म्हणून लाभले होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन माननीय जाहिद मुनीर सर यांनी केले. कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी माननीय अजित sir, Shrimati Arifa madam, Shrimati Shabana madam, Muntajim sir, Waqar sir, Sufi sir, Abid sir, Zameer sir आदींनी परिश्रम घेतले.